नमस्कार, Gruhavishnu kitchenमध्ये आपलं स्वागत. आज आपण पाहतोय भगरचे म्हणजे वरईचे पळी पापड. याआधी आपण साबुदाणा पळी पापडाची रेसिपी पाहिली होती. ती जर तुम्ही अजूनही पाहिली नसेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक दिलेली आहे, ती जरूर पहा. हे भगरचे पळी पापड करायला तर अतिशय सोपे आहेतच, शिवाय होतातही पटकन. चला तर मग सुरुवात करूया आजच्या रेसिपीला. कागदासारखे पातळ, पाण्यासारखे नितळ, अगदी ओठांनी सुद्धा तोडता येतील असे कुरकुरीत खुसखुशीत भगरचे पळी पापड. उपवासाच्या पळी पापड्या करण्यासाठी आपल्याला इथे एक मोठी वाटी म्हणजे दोनशे पन्नास ग्रॅम म्हणजेच पाव किलो भगर लागेल. ही भगर आपल्याला निवडून साफ करून स्वच्छ करून घ्यायची आहे. निवडून साफ करून घेतलेली ही भगर आता आपल्याला दोन तीन वेळा पाण्यानं स्वच्छ धुवून घ्यायची आहे. याआधी सुद्धा आपण उपवासाच्या साबुदाणा पळी पापड्या पाहिलेल्या आहेत, त्या जर तुम्ही अजूनही पाहिल्या नसतील तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक दिलेली आहे, त्या जरूर पहा. एवढ्या पाव किलो भगरमध्ये आपल्या जवळपास मोठ्या ऐंशी पापड्या तयार होतात आणि जर तुम्ही छोट्या केलात तर त्या दुप्पट होतात. भगर स्वच्छ धुवून झाल्यानंतर त्यामध्ये दोन वाट्या पाणी घालायचं आहे. आपण एक वाटी भगर घेतली, त्यासाठी यामध्ये दोन वाट्या पाणी घालायचं आहे. आता यावर झाकण ठेवायचं आहे आणि ही भगर आपल्याला दोन दिवस भिजत ठेवायची आहे. एक दिवस म्हणजे चोवीस तास भिजल्यानंतर यातील पाणी काढून टाकायचं आणि नवीन पाणी घालायचं आहे. तुमच्याकडे दोन दिवस एवढा वेळ नसेल तर काय करायचं, आज सकाळी कोमट पाण्यामध्ये भगर भिजत ठेवायची आणि दिवसभर ती उन्हामध्ये ठेवायची आणि रात्रभर सुद्धा भिजत ठेवायची आणि मग दुसऱ्या दिवशी सकाळी पापड्यांची तयारी करायला घ्यायची. हे पहा, दोन दिवस भगर भिजली, मध्ये एकदा पाणी बदललं होतं म्हणून आपलं पाणी पहा कसं नितळ दिसतंय ते. बोटांनी भगर चुरडली असता पहा त्याचा कसा चुरा होतोय तो. याचाच अर्थ असा की आपली भगर अगदी पूर्णपणे व्यवस्थित भिजली आहे. आता ही भगर आपल्याला एका चाळणीमध्ये घालायची आहे, म्हणजे ती वेळून घ्यायची आणि त्यातील पाणी काढून टाकायचं. आता फक्त दोनच मिनिटं ही भगर आपल्याला चाळणीमध्ये तशीच ठेवायची, म्हणजे त्यातील पाणी निथळून जाईल. दोन मिनिटांनंतर पाणी निथळल्यानंतर हे पहा मिक्सरच्या मोठ्या भांड्यामध्ये ही भगर घालायची आहे आणि त्यामध्ये आपण फक्त अर्धी वाटी पाणी घालायचं आहे, जास्त पाणी घालायचं नाहीये. म्हणजे आपण ज्या वाटीनं भगर घेतली होती ना तीच अर्धी वाटी पाणी यामध्ये घालायचं आहे आणि आता ही भगर आपल्याला मिक्सरवर बारीक करून घ्यायची आहे. सुरुवातीला जर आपण भरपूर पाणी घालून भगर बारीक करायला गेलो ना तर ती व्यवस्थित बारीक होत नाही, फक्त फिरतच राहते. म्हणून आपण सुरुवातीला खूप पाणी घालणार नाही आहोत, फक्त अर्धी वाटीच पाणी घालतोय. हे पहा, सुरुवातीला दोन मिनिटं भगर बारीक केल्यानंतर ती तितकीशी बारीक झाली नाहीये, म्हणून उरलेलं अर्धी वाटी पाणीसुद्धा आता यामध्ये घालायचं आहे आणि पुन्हा एकदा ही भगर आपल्याला दोन मिनिटं मिक्सरवर फिरवून घ्यायची आहे. हे पहा, आता आपली भगर पूर्णपणे बारीक झाली आहे. आता बारीक केलेली ही भगर आपल्याला गाळणीवर घालायची आहे आणि ती गाळून घ्यायची आहे. पाहताय ना तुम्ही, आपल्या गाळणीमध्ये अगदी काहीच उरलेलं नाहीये, याचा अर्थ आपली भगर पूर्ण बारीक झाली आहे.
आता मिक्सरवर बारीक केलेल्या भगरचं म्हणजेच वरईचं मिश्रण आपण एका पातेल्यामध्ये काढून ठेवायचं आहे. आता आपण ज्या वाटीनं भगर घेतली होती ना त्याच वाटीनं दहा वाट्या पाणी घ्यायचं आहे आणि ते एका जाड बुडाच्या पातेल्यामध्ये गॅसवर गरम करण्यासाठी ठेवायचं आहे. मोठ्या आचेवर पातेल्यावर झाकण ठेवायचं आहे आणि दहा मिनिटांनी झाकण काढायचं आहे. हे पहा, आपल्या पाण्याला आता उकळी यायला सुरुवात झाली आहे. आता यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. जर तुम्हाला उपवासाच्या सैंधव मिठाचा वापर करायचा असेल तर तसाही तुम्ही करू शकता. आता यामध्ये एक टेबलस्पून तिखट हिरव्या मिरच्यांचा ठेचा घालायचा आहे आणि आता हे सर्व मिश्रण आपल्याला चमच्याच्या साहाय्यानं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता गॅसची फ्लेम बारीक करायची आणि आपण जे भगरचं मिश्रण तयार केलं होतं ना, एका हातानं हे मिश्रण या पाण्यामध्ये हळूहळू ओतायचे आणि दुसऱ्या हातानं चमच्याच्या किंवा विस्करच्या साहाय्यानं ते मिक्स करत राहायचे. लक्षात ठेवा, आपल्याला मिश्रण ओतायचं आणि मग हलवायचं असं करायचं नाहीये. तर ज्यावेळी आपण मिश्रण ओतत असतो ना त्याचवेळी दुसऱ्या हातानं ते एकसारखं हलवत राहायचं आहे. जर तुम्हाला एकट्याला हे करणं शक्य नसेल तर घरातील कोणत्या तरी एका सदस्याची मदत घ्यायची, परंतु एका हातानं मिश्रण घालत राहायचं आणि दुसऱ्या हातानं ते हलवत राहायचं, ही क्रिया एकाच वेळी करायची आणि ती मंद आचेवर करायची आहे. हे पहा, मिश्रण ओतल्यानंतर हलवता हलवता अगदी तीन चार मिनिटातच आपलं मिश्रण घट्ट झालेलं आहे. आता हे मिश्रण मंद आचेवर आपल्याला एकसारखं दहा मिनिटं हलवत राहायचं आहे आणि दहा मिनिटांनंतर याच्यावर झाकण ठेवायचं आहे. झाकण ठेवल्यानंतर पाच मिनिटांनी झाकण काढायचं आहे आणि पळीच्या साहाय्याने मिश्रण पुन्हा एकदा हलवून घ्यायचं आहे आणि पुन्हा झाकण ठेवायचं आहे. असं आपल्याला पंधरा मिनिटं झाकण ठेवायचं आहे आणि तीन वेळा ही क्रिया करायची आहे. पंधरा मिनिटांनंतर हे पहा, आपल्या मिश्रणाला उकळी यायला सुरुवात झाली आहे आणि मध्यभागी हे पहा सायसुद्धा तयार झालेली आहे आणि मिश्रणाला चकाकीसुद्धा आली आहे. आता मिश्रण व्यवस्थित ढवळून घ्यायचं, एकसारखं करून घ्यायचं आहे आणि हे पहा, पळीच्या मागच्या बाजूला बोटाच्या साहाय्यानं एक रेघ ओढायची आहे. ही रेघ आपली प्लेन राहते, कुठेही मिश्रण इकडे तिकडे जात नाहीये. याचाच अर्थ आपलं मिश्रण तयार झालेलं आहे. आता आपण जे झाकण ठेवलं होतं ना त्या झाकणावर अर्धी पळी मिश्रण घालायचं आणि ते थोडंसं हलक्या हातानं पसरवून घ्यायचं आहे आणि आता झाकण उभं आडवं कसंही वाकडं तिकडं हळुवारपणे फिरवायचं आहे. हे पहा, कशाही पद्धतीनं झाकण कसंही फिरवलं तरी आपलं मिश्रण अगदी सहजपणे इकडे तिकडे उघडत नाहीये, पसरत नाहीये. याचा अर्थ आपलं मिश्रण अगदी आता परफेक्ट तयार झालेलं आहे. आता गॅस बंद करायचा आहे. आपलं मिश्रण पूर्णपणे अगदी व्यवस्थित शिजलंय. पळी पापड्या करण्यासाठी आपलं मिश्रण तयार झालेलं आहे. आता गॅस बंद करायचा आहे आणि हे मिश्रण आपल्याला दहा मिनिटं थोडंसं कोमट करून घ्यायचं आहे, कारण आपण जर हे मिश्रण गरम गरम प्लास्टिकच्या पेपरवर पसरवायला सुरुवात केली ना तर आपला प्लास्टिकचा पेपर पाघेल, म्हणून आपल्याला हे मिश्रण अगदी थोडंसं कोमट करून घ्यायचं आहे. हे पहा, घराच्या बाल्कनीमध्ये मी टेबल ठेवला आहे. टेबलवर प्लास्टिकचा पेपर अंथरला आहे आणि प्लास्टिकच्या पेपरला तेला पाण्याचा हात फिरवून घेतलेला आहे. आता आपण या भगरच्या मिश्रणाच्या पळी पापड्या घालायला सुरुवात करूया. त्यासाठी हे पहा, एक पळीभर मिश्रण पेपरवर घालायचं आहे आणि अगदी हळुवारपणे आपल्याला हे मिश्रण थोडंसं पसरवून घ्यायचं आहे.
लक्षात घ्या, आपल्याला हे मिश्रण खूप पातळ पसरवायचं नाहीये, तर जाडजाडच आपल्याला हे मिश्रण पसरून घ्यायचं आहे आणि पापड्यांचा आकार थोडासा मोठाच धरायचा आहे. सुकल्यानंतर ह्या पापड्या अगदी निम्म्या होतात. पुन्हा एकदा सांगतो, आपल्याला हे मिश्रण जाडसरच पसरवून घ्यायचं आहे. तर तुम्ही खूप पातळ ह्या पापड्या आत्ताच पसरवून घेतल्यात ना, तर या पापड्या अर्धवट सुकल्यानंतर आपल्याला उलटता येणार नाहीत. उलटताना त्या तुटतील, त्यांचा चुरा होऊन जाईल. म्हणून पळीभर मिश्रण कागदावर घातल्यानंतर अगदी एकदाच पळी फिरवली तरी सुद्धा चालणार आहे. तांदळाच्या, साबुदाण्याच्या किंवा इतर कोणत्याही मिश्रणाच्या मिश्रणापेक्षा हे भगरीचं मिश्रण अगदी पातळ असतं, नाजूक असतं. म्हणून आता पळी पापड्या घालताना त्या खूप पातळ करायच्या नाही आहेत, जाडसरच ठेवायच्या. हे पहा, आपल्या सर्व मिश्रणाच्या पापड्या पसरवून झालेल्या आहेत. निम्म्या मिश्रणाच्या पापड्या टेबलवर पसरवून घेतलेल्या आहेत आणि उरलेल्या मिश्रणाच्या पापड्या खाली पेपर अंथरून त्यावर पसरवून घेतलेल्या आहेत. सकाळी दहा वाजता पळी पापड्या करायला सुरुवात केली होती, आता साडे अकरा वाजलेले आहेत. म्हणजे भगर बारीक करण्यापासून ते पापड्या घालेपर्यंत म्हणजे पसरवून घेईपर्यंत जवळजवळ दीड तास गेलेला आहेत. आता या पापड्या आपल्याला दिवसभर अशाच सुकू द्यायच्यात. हे पहा, चार तासानंतर आपल्या पापड्या अर्धवट सुकलेल्या आहेत. आता आपल्याला या सर्व पापड्या उलट करून घ्यायच्यात. सलग कडक ऊन असेल तर चार तासानंतर ह्या पापड्या निम्म्या सुकतात आणि मग त्या सहज उलटल्या जातात. आणि लक्षात ठेवा, अगदी सहज उलटल्या जात असतील ना तरच उलट करायच्या. ज्या पापड्या अर्धवट सुकल्या नसतील त्या उलटल्या जाणार नाहीत, म्हणून त्यांना उलट करण्याचा प्रयत्न करायचा नाही. संध्याकाळपर्यंत त्या अर्धवट सुकतील आणि मग उलटल्या जातील. अशा प्रकारे पापड्या उलट केल्यानंतर संध्याकाळी त्या एका परातीमध्ये, ताट्यामध्ये, घमेल्यामध्ये किंवा टोपलीमध्ये काढून घ्यायच्यात आणि त्यावर कापड अंथरून त्या वाऱ्यावर ठेवून द्यायच्यात. दुसऱ्या दिवशी पुन्हा या पापड्या कडक उन्हामध्ये पसरून ठेवायच्यात. दिवसभर सुकवून घ्यायच्यात, वाळवून घ्यायच्यात. दोन दिवसांमध्ये या पळी पापड्या अगदी व्यवस्थित सुकतात, व्यवस्थित वाळतात. हे पहा, आता सर्व पापड्या पूर्णपणे सुकलेल्या आहेत, वाळलेल्या आहेत. एवढ्या मिश्रणापासून जवळपास आपल्या ऐंशी पापड्या तयार झालेल्या आहेत. पाहताय ना तुम्ही, आपल्या पापड्या कशा काचेसारख्या पारदर्शी, कागदासारख्या पातळ आणि पाण्यासारख्या नितळ तयार झाल्या ते. आता तयार झालेल्या पापड्या आपण तळून पाहूया. त्यासाठी गॅसवर कढई गरम करण्यासाठी ठेवायची, तेल गरम करून घ्यायचं आहे आणि मंद आचेवर आता एक एक पापडी या तेलामध्ये हळुवारपणे सोडायची आहे. पहा बरं, आपली पापडी तेलात सोडल्या सोडल्या कशी सरकन वर येते ते, किती पांढरी शुभ्र आणि पातळ झाली आहे ते पण पहा. एक वाटी म्हणजे दोनशे पन्नास ग्रॅम म्हणजेच पावशेर भगरीसाठी आपल्याला अकरा वाट्या पाणी लागले आणि भगर मिक्सरवर बारीक करण्यापासून ते मिश्रण तयार होईपर्यंत आपला एक तास गेलाय आणि पापड्या पसरवण्यासाठी आपला अर्धा तास गेलाय. म्हणजे मिक्सरवर भगर बारीक करण्यापासून पापड्या पसरवेपर्यंत आपल्याला दीड तास लागलाय. तुम्ही सुद्धा अशा प्रकारे भगरपासून तयार होणाऱ्या पळी पापड्या करून पहा व कशा झाल्या ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. आणि हो, तुम्ही जर अजूनही gruhavishnukitchen चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा. शेजारील बेल आयकॉनवर प्रेस करा, ऑल सिलेक्ट करा, म्हणजे माझ्या नवनवीन रेसिपींचे नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येईल. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह.
तोपर्यंत नमस्कार व रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.